यंदाच्या मान्सूनबाबत महत्त्वाची माहिती सांगतेय. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून यंदा 19 मेला दक्षिण अंदमान आणि निकोबार बेटांच्या परिसरात पोहोचणार असल्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. साधारण 21 मे पर्यंत मान्सून अंदमानमध्ये दाखल होतो, पण यावेळी तो 2 दिवस आधीच येणार आहे. तर हवामान खात्याकडून अजून तरी मान्सूनच्या केरळमधील आगमनाची तारीख जाहीर करण्यात आलेली नाहीये. पण सध्या वातावरणाचा नूर पाहता गेल्या वर्षीच्या तुलनेत देशात आणि राज्यात मान्सून लवकरच सक्रिय होण्याची चिन्ह आहेत. शिवाय हवामान विभागानं पहिल्या अंदाजामध्ये सरासरी 106% पावसाचा अंदाज सुद्धा वर्तवलाय. त्यामुळेच उष्णतेच्या झळा सोसणाऱ्या नागरिकांना आणि दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता.
Now and press the bell icon. Never miss an update.